नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. केंद्र सरकारकडून एक योजना आलेली आहे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. बघा, आता लाखो रुपयांचे कर्ज मिळणार बिनव्याजी किसान क्रेडिट कार्डवर. शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड सरकारने दिलेलं आहे, तर त्या कार्डवरती तुम्हाला कर्ज मिळणार आहे, तेही बिनव्याजी मिळणार आहे. तर याची प्रोसेस कशी होणार आहेत, कुठून होणार आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना विविध फायदे मिळण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड देण्यात आले, परंतु या कार्डच्या माध्यमातून कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना बँकाकडून बरेच अडथळे निर्माण व्हायचे. यावर केंद्राकडून नवीन कल्पना काढल्याने होणारे अडथळे आता कमी होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. केंद्र सरकारने देशातील केवळ दोनच जिल्ह्यामध्ये एक अनोखा प्रयोग राबवण्याचे ठरवले आहे. ॲग्रीटेक या ॲपच्या माध्यमातून केवळ एका क्लिकवर आणि दहा मिनिटांमध्येच दीड लाख रुपयापर्यंतचे कर्ज मंजूर होणार आहे, तेही विनातारण थेट शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा होणार आहे. महाराष्ट्रातील बीड व उत्तर प्रदेशातील फारुखाबाद या जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रकल्प येत्या मे पासून राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, प्रायोगिक तत्वावरती म्हणजे पायलट बेसवरती हा प्रोजेक्ट आहे. सध्या बीड या जिल्ह्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये हा राबवण्यात येणार आहे मे पासून आणि उत्तर प्रदेशमधल्या फारुखाबादमध्ये हा प्रोजेक्ट राबवण्यात येणार आहे. तो जर त्या ठिकाणी सक्सेस झाला तर पूर्ण देशामध्ये हा लागू होणार आहे. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलंय. राज्य सरकारच्या भूमी अभिलेख विभागाकडून गेल्या दोन वर्षापासून ई पीक पाहणी अर्थात पिकांची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी ॲप विकसित करण्यात आले आहे. याच ॲपच्या धर्तीवर केंद्राकडून संपूर्ण देशासाठी एकाच ॲपमधून पिकांची नोंदणी करण्याचे ठरविले आहे. आगामी खरीप हंगामापासून देशभरात एकाच ॲपवर पिकांची नोंदणी केली जाणार आहे. ही नोंदणी शेतकऱ्यांनीच करावयाची असल्याने एकूण पीक क्षेत्राची बिनचूक नोंद होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, जसं आपण ई पीक पाहणीद्वारे आपल्या शेती पिकांची नोंद करतो, तसं आता सरकार म्हणजेच केंद्र सरकार एक नवीन ॲप लॉन्च करणार आहे पुढच्या खरीप हंगामापासून. ठीक आहे, तर त्या ॲपमध्ये जसं आपण ई पीक पाहणीमध्ये आपली माहिती अपलोड करतो तसंच त्या ठिकाणी करायचं आहे, जेणेकरून चुकीची माहिती होणार नाही आणि एक सेंट्रलाइज सिस्टम या ठिकाणी तयार होईल. आता हे जे ॲप आहे मित्रांनो, या ॲपद्वारे पैसे कसे मिळवायचे, बिनव्याजी पैसे कसे मिळवायचे, ही जी प्रक्रिया आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया. ॲप डाउनलोड केल्यानंतर आणि आधार क्रमांक टाकल्यावर ओ टी पीतून पडताळणी होईल. फेस I डीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची खात्री पटविण्यात येईल. शेतकऱ्याला कर्ज हवे असल्यास तशी माहिती भरून खाते असलेल्या बँकांच्या कर्जाची ऑफर दिसेल. एक ऑफर स्वीकारून दहा मिनिटात प्रक्रिया करून कर्ज जमा होईल. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून एक लाख साठ हजारपर्यंतच्या कर्जाला कोणतेही तारण लागत नाही. मित्रांनो, यामध्ये एक लाख साठ हजारापर्यंतचे जे कर्ज शेतकऱ्यांना मिळणार आहे त्यावरती कुठलंही तारण लागणार नाही आणि हे जे कर्ज असणार आहे हे सुद्धा बिनव्याजी असणार आहे, याला कुठलंही व्याज सरकारला द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने ही माहिती आहे मित्रांनो. लवकरच पायलट प्रोजेक्ट सुरू होऊन बीडमध्ये जर हे सक्सेसफुल झालं तर लवकरच पूर्ण देशामध्ये हे ॲप लॉन्च होईल आणि प्रत्येक शेतकऱ्याला याचा लाभ घेता येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.